बाबा इकडे या, महाराष्ट्रभर दिसतंय, या इकडे, तिकडे या, बसा. हा बरोबर बरोबर. पान नाही, सुपारी द्या.
आज बावीस हजार पेन्शन आहे.
बस बसा दोन.
भोसले सर, मला सांगा, आता प्रचाराला दोन दिवस शिल्लक राहिले, कसा तुमचा झाला आहे सगळा आठ दिवसाचा हे, आणि आता काय तुमचा जाहीरनामा असणार आहे, काय तुमच्या प्रचारातले मुद्दे आहेत?
भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये मी समाजवादी पार्टीतर्फे निवडणूक लढवत आहेत. आमचं माझं चिन्ह आहे निवडणूक चिन्ह सायकल. सायकल चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे आणि या मतदारसंघामध्ये शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण, अल्पसंख्याक, कष्टकरी कामगार, महिला या सर्वांचे प्रश्न सोडविण्यासाठी या मतदारसंघातून मी विशेष विशेष करून निवडणूक लढवत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला पेन्शन मिळावी, पाच हजार रुपये महिना मिळावा, त्याचप्रमाणे बेरोजगार तरुणासाठी महिन्याला पाच हजार रुपये मिळाले पाहिजेत, हे सर्व मुद्दे घेऊन मी त्या ठिकाणी लढत आहे. त्याचप्रमाणे या भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये सिंचनाचे प्रश्न जे प्रलंबित आहेत ते मी महाराष्ट्र सरकारच्या बोकांडी बसून ते प्रश्न सोडवून घे घेणार. आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, तो मराठा आरक्षणाचा प्रश्न हिरिरीने सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तो प्रश्न असा सोडवणार आहे की संसदेमध्ये घटनेमध्ये दुरुस्ती करून तो दुरुस्ती करून मराठा आरक्षणाचा प्रश्न एक कोटा वाढवून घेऊ वाढवून घेणार आहोत. आणि आमचे जवळपास सदोतीस खासदार समाजवादी पार्टीचे निवडून आलेले आहेत. त्या सदोतीस खासदार हे सर्व आक्रमकपणानं महाराष्ट्रातील अतिशय संवेदनशील असलेला संवेदनशील असलेला मराठ्यांचा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आणि या मतदारसंघाचा भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये एक सायकल मोठ्या प्रमाणात धावणार आहे आणि मी अति अतिशय मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातून निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो.
किती जागा लढवत आहेत तुम्ही आता?
महाराष्ट्रामध्ये आम्ही नऊ जागा लढवत आहोत. त्या नऊ जागामध्ये हे भूम परांडा वाशी मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातील जनता या शिंदे सेनेला आणि दुसऱ्या बाजूला दगाबाज शरद पवारच्या काँग्रेसला पूर्णपणाने विटलेली असून त्यांच्या समोर हा समाजवादी पार्टीचा एक सक्षम पर्याय म्हणून ॲडव्होकेट रेवन भोसले मी स्वतः निवडणूक लढवत आहे.
तुमच्या समोर आता तगडं आव्हान आहे, तानाजी सावंत असतील, मोठे असतील, यांचे बहुजनचे असतील, काय सांगाल, कसं पेलणार आहे तुम्ही सगळे?
ही ह्या दोघांचं मला अजिबात आव्हान नाही, कारण हे पूर्णपणानं भ्रष्टाचारानं बरबटलेले माणसं आहेत. एक जणाला पंधरा वर्ष त्या ठिकाणी संधी दिली होती, परंतु त्यांनी या मतदारसंघात कसल्या प्रकारचे विकास तर केलाच नाही, कसले दिवे लावले नाहीत. या ज्या ज्या वेळेला प्रश्न सोडवायचे त्या त्या वेळेला मंत्रालयावरती आम्हाला आंदोलन करावी लागली. या भूम परांडा वाशी मतदारसंघातले पाण्याचे प्रश्न असेल, कोणता प्रश्न त्यांनी काय केलं नाही. त्यानंतर दुसऱ्या बाजूला ता दुसरे हे शिंदे सेनेचे जे उमेदवार आहेत त्यांनीही फक्त थापाबाजी थापाबाजी करणे ह्याच्या पलीकड त्यांचं काही काम नाही. मी एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, हा निधी फक्त कॉन्ट्रॅक्टर साठीच वापरला जातो, त्यांच्याच तुंबड्या भरल्या जातात. सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्याला ह्याचा काडी मात्रही फायदा नाही. त्यामुळे ही मला ही दोन्ही आव्हान नाहीत. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, त्या शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगार तरुणांचे प्रश्न हे सर्व मला माहित आहे. आज महिला सुरक्षित नाहीत, आज अल्पसंख्याक सुरक्षित नाहीत, त्यांची सुरक्षितता जपण्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीनं मी अतिशय आक्रमकपणानं प्रचार करून आणि इथल्या जनतेला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
तुम्ही आता तानाजी सावंतवर अनेक आरोप केले, नेमकी काय राग आहे तुमचा?
माझा ह्यांच्यावरती वैयक्तिक कसल्याही प्रकारचा ह्या सावंत तुम्ही सांगितलं त्याच्यावर माझा कसलाही राग नाही, परंतु थापेबाजी, पैशाची आणि सत्तेची मस्ती त्याच्या डोक्यामध्ये भिनलेली आहे. ही मस्ती जनता उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे दोन्ही उमेदवार हे एकमेकावर जे आरोप करतात, हे दोघंही माझ्या माहितीप्रमाणे एक आपापल्या ह्याच्याशी महाराष्ट्रातील जनतेशी, मतदारसंघाशी गद्दारी करणारे दोघंही उमेदवार आहेत. त्यामुळं ह्यांच्याशी मी आरोप करत नाही, परंतु ते या मतदारसंघाशी दोघंही गद्दारीच केलेली आहे, त्यांनी दगाबाजीच केलेली आहे. ते कसल्या प्रकारचं या ठिकाणचं काम करणार नाहीत आणि या मतदारसंघावर त्यांची कसलीही दादागिरी मी चालू देणार नाही.